ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
रिक्त पदांवर स्थानिक उमेदवारांना संधी द्या, बी. एड. स्थानिक बेरोजगार संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक भरती, स्थानिक शैक्षणिक संस्था तसेच जिल्हा परिषद शाळांमध्ये भरल्या जाणाऱ्या रिक्त पदांवर स्थानिक उमेदवारांना संधी मिळावी या प्रमुख मागणीसाठी गुरुवारी बी. एड. स्थानिक बेरोजगार संघटना सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात सुमारे 100हून अधिक स्थानिक बेरोजगार सहभागी झाले आहेत. जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक संस्था व जिल्हा परिषद शाळांमध्ये रिक्त पदांवरील भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. पवित्र प्रणालीद्वारे या रिक्त पदांवर नियुक्ती करण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेमध्ये स्थानिक पात्रताधारक व कुशल उमेदवारांना नोकरी मिळण्याचे प्रमाण अगदीच अत्यल्प आहे. त्यामुळे स्थानिक उमेदवारांवर अन्याय होत आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बी. एड. स्थानिक बेरोजगार संघटनेच्या वतीने अध्यक्ष रेश्मा शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाला दिलेल्या निवेदनातून त्यांनी विविध मागण्यांकडे लक्ष वेधले. सर्व क्षेत्रात जिल्हास्तरीय स्थानिक भरती व्हावी आणि त्यात स्थानिकांना 70% व अन्य जिल्हावासियांना 30% असे आरक्षण मिळावे, पवित्र पोर्टलमार्फत होणारी राज्यस्तरीय भरती थांबवावी, जिल्ह्याची गुणवत्ता यादी लावली जावी, विषयाप्रमाणे तज्ज्ञ शिक्षक नेमले जावेत. आतापर्यंत झालेली भरती प्रक्रिया पाहता स्थानिक उमेदवारांना नोकरी मिळण्याचे प्रमाण अत्यल्प आहे. त्यामुळे निवड यादीवर प्रतिबंध लावले जावेत आदी मागण्या आहेत.
आज तुम्ही खाया.
आमच्या हक्काचो घास आमका दिया.
तुमचो घास तुम्ही खाया.
आमच्या हक्काचो घास आमका दिया.
तुमचो घास तुम्ही खाया.
आमच्या हक्काचो घास आमका दिया.
शाळा आमची, पोरा आमची.
शिक्षक केत्या बायले.
शाळा आमची, पोरा आमची.
शिक्षक केत्या बायले.
शाळा आमची, पोरा आमची.
शिक्षक केत्या बायले.
नोकरी द्या, नोकरी द्या.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नोकरी द्या, नोकरी द्या.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नोकरी द्या, नोकरी द्या.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अभियोग्यता धारकांचा एकच नारा.
आश्वासनांची पूर्तता लगेच करा.
अभियोग्यता धारकांचा एकच नारा.
आश्वासनांची पूर्तता लगेच करा.
अभियोग्यता धारकांचा एकच नारा.
आश्वासनांची पूर्तता लगेच करा.
शिक्षण मंत्री साहेब,
आता तरी आश्वासन पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब,
आता तरी आश्वासन पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब,
आता तरी आश्वासन पूर्ण करा.
नाही.
वयाला मात्र बंधन आहे.
स्पर्धेला आम्ही भीत नाही.
वयाला मात्र बंधन आहे.
स्पर्धेला आम्ही भीत नाही.
वयाला मात्र बंधन आहे.
D.Ed. B.Ed. करून वर्ष झाले 10.
शासन म्हणतंय अजून वाट पहा.
D.Ed. B.Ed. करून वर्ष झाले 10.
शासन म्हणतंय अजून वाट पहा.
D.Ed. B.Ed. करून वर्ष झाले 10.
शासन म्हणतंय अजून वाट पहा.
वय चाललंय सरून.
डोळे येतायत भरून.
वय चाललंय सरून.
डोळे येतायत भरून.
वय चाललंय सरून.
डोळे येतायत भरून.
समजू नका लाचार.
मागतो आम्ही आमचा अधिकार.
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 खूप झाल्या थापा.
आता तरी दिलेला शब्द जपा.
खूप झाल्या थापा.
आता तरी दिलेला शब्द जपा.
खूप झाल्या थापा.
आता तरी दिलेला शब्द.